मित्रांनो, स्वतःचा जीव धोक्यात घालून एकट्याच्या जबाबदारीवर सर्वांना सुरक्षित इच्छित स्थळी नेत असतो. त्याच्या जीवावर सर्वजण निश्चित झोपलेले असतात. अशा सर्व ड्रायव्हर भावाविषयी ही कविता. चला तर, शीर्षक आहे ड्रायव्हर. सर्वच ठेवी त्यावर विश्वास, त्याचे समोर असते लक्ष. सर्वच ठेवी त्यावर विश्वास, त्याचे समोर असते लक्ष. हॉर्न वाजती, चाके घरघरती, विचलित न होता असतो दक्ष. सर्वांनाच असते जायची घाई, त्याची मात्र असे चतुराई. सर्वांनाच असते जायची घाई, त्याची मात्र असे चतुराई. काळजी घेतो, वेळीच नेतो, साक्षात दूत असे ड्रायव्हर भाई. विचारांचे टाकून गिअर वाहन आपले चालवतो. विचारांचे टाकून गिअर वाहन आपले चालवतो. प्रत्येकाला इच्छित स्थळी नेऊन तो पोचवतो. घरची चिंता सोडून देतो, कारण त्याला नसतो वेळ. घरची चिंता सोडून देतो, कारण त्याला नसतो वेळ. कसं चालायचं, कुठं थांबायचं, ठेवायचं असतो त्याला मेळ. रस्ता असतो गर्दीचा, खाचखळग्यांचा, करावी लागे त्याला कसरत. रस्ता असतो गर्दीचा, खाचखळग्यांचा, करावी लागे त्याला कसरत. रात्रंदिवस सेवा देतो, वाट मात्र नाही विसरत. असो उन्हाळा की असो पावसाळा, सर्वांचीच त्यावर भिस्त. असो उन्हाळा की असो पावसाळा, सर्वांचीच त्यावर भिस्त. असतात चढ आणि असतात उतार, प्रयत्नांची करतो शिकस्त. स्टेअरिंगची सोशीत थरथर, कानात बसे चाकांची घरघर. स्टेअरिंगची सोशीत थरथर, कानात बसे चाकांची घरघर. सर्व प्रवासी निवांत झोपी, तो मात्र जागा निरंतर. सर्व इंद्रिय पणास लावून राहावे लागते त्याला जागरूक. सर्व इंद्रिये पणास लावून राहावे लागते त्याला जागरूक. स्वतः मात्र भोगीत यातना, सर्वांना पोचवतो अगदी सुखरूप, अगदी सुखरूप. धन्यवाद.